नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत, गुरुजी मामांना बोलू लागतात, बाळाप्पा मी आता निघतो, तुझ्या मागे खूप मोठा प्रपंच आहे, ते सर्वांना घेऊन तू कसे येशील बरं, आणि आपल्याला टायमिंगमध्ये पोचायचं आहे. मामा म्हणू लागतात, त्यात काय, आपण पोहोचू ना, आणि इतकं घाई काय करत आहात, मग मी ह्यांना इथे ठेवतो, आपण तिकडे जाऊ दोघे. गुरुजी म्हणतात, तसे काही नको, तू ह्यांच्यासोबत थांब, आपण म्हणजे मी इथून निघतो. मामा त्यांना बोलू लागतात, गुरुजी आमचं काही चुकलं का आणि तुम्ही असे का जात आहात? गुरुजी म्हणतात, तसे काहीही नाही आणि तसे काहीही समजून घेऊ नकोस, मी निघतो, मला निघावं लागल. मामा म्हणतात, बरं तुम्ही आता तसे ठरवलाच आहात तर मग निघा, आम्ही तरी काय बोलणार. तसे बोलून गुरुजी तिथून निघू लागतात. पुढे आपण पाहतो, धुळप्पाला खुशप्पा म्हणू लागतो, हे बघ, तुला बाळूमामांची कृपा होती त्यामुळे तुझं समजे चांगलं चालू आहे बघ, शेत सगळं चांगलं चालू आहे तुझं, आणि माझ्या मनामध्ये पापच होतं बघ, त्याच्यामुळे माझं काहीही चांगलं झालेलं नाही, आणि आता मी चांगलंच वागून दाखवणार. मामांचं मी आता पायसुद्धा धरून आलेला आहे आणि मामाने मला आशीर्वादसुद्धा दिलेले आहेत, त्याच्यामुळे माझं आता पुढं चांगलंच होईल. धुळप्पा म्हणतो, हो तू चांगलं काम केलंस तर चांगलंच होईल बघ, आणि आमच्या मनामध्ये असं काहीही नाही तुझं वाईट वगैरे होवं असं, तुझंसुद्धा चांगलंच होईल. तुझ्या शेतामध्ये चांगलं पीक येऊ दे, धन मिळू देत तुला, मग आम्हालासुद्धा चांगलंच वाटेल की, असे धुळप्पा त्याला बोलू लागतो. पुढे आपण पाहतो, मालकीनबाई बाळूमामांना म्हणत असतात, अरे काय तुला मी काम सांगितलं होतं आणि तू इतक्या लवकर केलंच बी, आणि कसं काय बरं, आत्ताच तरी आम्ही सांगून गेलो होतो तुला काम. शेटजीसुद्धा बोलू लागतात, अरे होय की, आम्ही आत्ताच तरी तुला काम सांगून गेलो होतं आणि इतक्यात तू काम कसं काय केलं बरं? मामा सांगू लागतात, आता काम झालं आहे ना मग झालं तर, मग कसं झालं काय झालं हे कशाला पाहिजे आता. शेटजी म्हणतात, हो ते सुद्धा तुझं बरोबर आहे आणि तू जे काही सांगत आहेस ते सुद्धा बरोबर आहे, काम तरी झालं आहे मग काय पाहिजे आपल्याला. मालकीनबाई म्हणू लागते, बाळू तू खरं सांग, कुणाला इथे घेऊन काम केलं होतंस आणि किती जण होते? बाळूमामा सांगू लागतात, कोणीही नव्हतं, मी एकटाच हे सर्व काम केलेलं आहे आणि कोणाला मी का घेईल आणि मी खोटे तरी का बोलेन. शेटजी म्हणतात, आता काम झालं आहे ना मग कशाला पाहिजे आपल्याला काय, आणि हे बघ त्याला भूक लागली असेल, इतकं सर्व त्यानं काम केलेलं आहे, त्याच्यासाठी पोटाला काहीतरी देऊ आपण. मालकीनबाई बोलू लागते, बरं बरं ठीक आहे, तुला जेवायला देतेच मी आता.
पुढे आपण पाहतो तळावर एक जोडपं येतं. मामा त्यासनी विचारू लागतात, काय गं कसे आहेस पोरी आणि कसे आहात तुम्ही दोघं? तर तो व्यक्ती म्हणू लागतो, मामा तुम्ही दिलेला भंडारा जेव्हा हिला मी लावलं आता खडखडीत एकदम बरं आहे बघा, आणि तुम्ही जेव्हा म्हणलं की हिला पोरगं होईल तेव्हापासून ही खडखडीत झाली आहे. मामा म्हणतात, बरं बरं चांगलंच आहे की मग. पुढे मामा त्यासनी सांगू लागतात, अरे बाबांनो, माझ्या डोळ्यापुढं आता काय दिसत आहे मी ते तुम्हासनी कसं सांगू? तुम्हासनी वाटत असेल आता इथून पुढे सुखाचे दिवस चालू झाले आहेत म्हणून, पण तसं नाही आहे. इथून पुढे तुमचं सुखाचे दिवस संपलेले आहेत. ते दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे मामा, जसं असेल तसं, माझी इच्छा तरी पूर्ण होईल पोरगं होण्याची. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुझी इच्छा जशी आहे तसं होईल, पण नंतरून म्हणायचं नाही ईश्वराने असं केलं आणि मामाने तसं केलं, नंतरून आम्हाला काहीही बोलायचं नाही. तो व्यक्ती म्हणू लागतो, नाही नाही मामा, तसे काहीही होणार नाही आणि आम्ही काहीही तसे बोलणार नाही. आता जशी आमची इच्छा होती तसं तर झालंच आहे, पुढे बघू आता काय होईल ते. तसे म्हणून ते दोघेही तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो इकडे बाळूमामा शेठजींना म्हणत असतात, शेठजी काय झालं आहे, तुम्ही काय इतकं चिंतित आहात? शेठजी म्हणतात, काहीही नाही बाळू, काहीही झालेलं नाही. मामा म्हणतात, काहीही आहे आणि तुम्ही खूप चिंतित आहात. माझे बाबाही असेच करतात, काहीतरी चिंतित असतात पण सांगत नाहीत. शेठजी म्हणतात, अरे कसं सांगतील, सर्वांना काही ना काहीतरी असतंच, काही ना काहीतरी काळजीच पडलेली असते. आता ते कसं सांगायचं? आता मला पैशाची अडचण आली आहे आणि उद्यापर्यंत मला ते द्यावंच लागेल. जर नाही दिलं तर उद्या मोठं भांडण होईल. मला हीच काळजी पडली आहे. आता पैसे तरी कुठून आणायचं? मामा म्हणतात, शेठजी तुम्ही काहीही काळजी करू नका, पैशाचं व्यवस्था तुमच्याकडून होईल. शेठजी म्हणतात, अरे पण कसं होईल, काय होईल, कुठून आणणार मी इथून पैसे आणि इतके पैसे कुठून आणणार? हे म्हणणं सोपं आहे पण कसं होईल, फार अवघड आहे, हे नाही होणार. मामा म्हणतात, मी बोलतोय ना म्हणजे होईलच, नका तुम्ही काळजी करू. उद्यापर्यंत तुमच्याकडे कसं ना कसे तरी पैसे येतील आणि ते तुम्ही त्यासनी देऊ शकाल आणि तुम्ही काळजी करूच नका. शेठजी म्हणतात, तसे काहीतरी झालं तर तुझ्या तोंडामध्ये मी गूळ आणि साखर घालीन बघ. इकडे आपण पाहतो खुशप्पा दोन व्यक्तींना घेऊन आलेला असतो व तो म्हणत असतो, हा आता धुळप्पाच्या शेती आपण कापायचीच आहे काही बी करून.
आता हे पीक कसं उगवते मी पण बघतो, असे तो बोलून शेताकडे जाऊ लागतो. तितक्यात मामा ते पाहतात व म्हणू लागतात, खुशप्पा तू काय सुधारणारा नाहीस, तुला तोंडाने सांगून तू ऐकलेलं नाहीस, तुला शिक्षाही करावीच लागल. तसे बोलताच खुशप्पाला शेतातून एक नाग त्याला दिसतं. खुशप्पा त्याला म्हणू लागतो, अरे माझ्या हातामध्ये एक काठी आहे, तुला मी दाखवतोच. पण नाग काही ऐकत नाही, तो त्याच्या मागेच लागतो. ते पाहून तो धावू लागतो आणि वाचवा वाचवा असे म्हणू लागतो. तो धावत धावत खाली पडतो व नाग त्याला येऊन चावतं. खुशप्पा धावत मामांकडे जातो व म्हणू लागतो, मामा मला वाचवा, तुम्ही सांगितलं होतं मला की चांगलं वाग, पण मी काही ऐकलेलं नाही. परत मी शेत कापायला गेलो होतो त्या धुळप्पाचं. मामा म्हणतात, अरे तुला कळत कसं काय नाही, एकदा तुला सोडलं, तुला माफ केलं, आता आणि परत कसं माफ करायचं बरं? तू जे चूक करत होतास आता त्या दोघांसनी जाऊन तू माफी माग, जर ते माफ करतील तर तू वाचशील. तसे बोलताच खुशप्पा धावत धुळप्पाकडे निघतो. तो धुळप्पाच्या घरी येतो व म्हणू लागतो, मला वाचव, मला नाग चावला आहे, जर तुम्ही मला माफ करशीला तर मी वाचेन. धुळप्पा म्हणू लागतो, अरे खुशप्पा हे काय बोलत आहेस तू आणि काय झालं ते तरी सांग. मी परत तुमची शेत कापायला गेलो होतो. धुळप्पा म्हणू लागतो, बरं ठीक आहे, ते सर्व जाऊ दे, आम्ही तुला माफ केलं, आमच्या मनामध्ये असं काहीही नाही. खुशप्पा म्हणतो, खूप मोठे उपकार झालेत बघा. तसे म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे आपण पाहतो शेटजींना एक पत्र येतं. ते पत्र वाचून शेटजी बाळूला बोलू लागतात. शेटजी बाळूला म्हणू लागतात, हे बघ बाळू, काय आहे या पत्रामध्ये, खूप मोठे व्यापारी आहेत आणि ते मला पैसे देणार आहेत. हा आजचा भाग आपला इथे संपतो. हा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.